मौजे सलगर, तालुका अक्कलकोट येथील श्री जय हनुमान सुप्रसिद्ध कारुणी यात्रा महोत्सव. सलगर, महाराष्ट्र व कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये सुप्रसिद्ध असलेले मौजे सलगर श्री जय हनुमान सुप्रसिद्ध कारुणी यात्रा चित्तथरारक, रोमांचक, अप्रतिम, अद्वितीय यात्रा महोत्सव रूपरेषा याप्रमाणे. बावीस जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारी वनुगी पहाटे श्री जय हनुमान मूर्तीस महारुद्राभिषेक व पूजा, मंगल आरती. त्यानंतर सकाळी कलश मिरवणूक, पालखी, नंदीकोल, मिनीदोर, कुंभ, त्यानंतर रथोत्सव उत्साहात पार पाडण्यात येईल आणि रात्री भजन जागरण कार्यक्रम होईल. दिनांक तेवीस जून रविवार कारुणी यात्रा पहाटे साडेतीन वाजता दंडवत, अभिषेक, पूजा, आरती, नामस्मरण. सकाळी सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत गावात बैलांची जंगी भव्य दिव्य नामस्मरण करत मिरवणूक काढण्यात येईल. नंतर सकाळी साडे अकरा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत श्री जय हनुमान मंदिराभोवती कारुणी गाड्या पळवण्यात येईल. त्यानंतर करी कार्यक्रम होईल आणि दिवसभर महाप्रसाद, अन्नक्षेत्र, दासोहची सोय करण्यात येईल. चोवीस जून दोन हजार चोवीस वार सोमवार करी कार्यक्रम साजरा करण्यात येईल. दिवसभर व रात्री सुप्रसिद्ध कलगी तुराई गाणे म्हणजेच डप्पिन पदगोळू गायक विद्याश्री मसिबनाळ विजयपूर, लक्ष्मण खंडाळ विजयपूर यांची सुप्रसिद्ध हाडकी कार्यक्रम होईल. दिवसभर महाप्रसाद, दासोह होईल. त्याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे मंडळाकडून सांगण्यात आले आहे. तरी पंचक्रोशीतील सकल सद्भक्त मंडळी बहुसंख्येने उपस्थित राहावे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाकडून करण्यात आले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.